साई सेवक अध्यात्मिक सामाजिक संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे पेण ते शिर्डी साई सेवक पदयात्रा पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. साई सेवक पदयात्रा मंडळाच्या पालखीचे पेण येथील साई मंदिर येथून मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी प्रस्थान झाले असून ही पदयात्रा आठ दिवसांचा प्रवास करून मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी शिर्डीमध्ये दाखल होणार आहे. साई सेवक अध्यात्मिक सामाजिक संस्थेच्या पालखीचे हे नववे वर्ष आहे. साई सेवक पालखी पदयात्रेला आज सकाळी नऊ वाजता पेण साई मंदिरातून सुरुवात झाली. सर्व साईभक्तांनी सोहळ्याप्रसंगी साई मंदिरात उपस्थित राहून साईबाबांच्या पालखीचे दर्शन घेतले. या साई सेवक पदयात्रा पालखी सोहळ्यासाठी उद्योजक व साई सेवक गणेश गायकर, उद्योजक राजू शेठ पिचिका, नितीन महाजन, युवा नेते वैकुंठ पाटील, श्रीमती इंदुमती जाधव, वरसई, आप्पा पवार आदींचे विशेष सहकार्य लाभले असून या सोहळ्याप्रसंगी नंदेश पाटील, पंकज घोसाळकर, माजी नगरसेविका भावना बांधणकर, संजय पाटील, दीपक रामाणे, लल्ला आवासकर, संस्थेचे अध्यक्ष गणेश जांभळे, महेश म्हात्रे, दिनेश खामकर, अविनाश जोशी, प्रसन्न जोशी, दीपक समेळ, विलास पाटील, सुनील जाधव आदी साई सेवक तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. साई सेवक पदयात्रा पालखी मंडळ मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शिर्डी येथे साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन पुन्हा पेण येथे परतीचा प्रवास सुरू करणार आहे. शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री दत्त जयंती उत्सवाचे औचित्य साधून साई सेवक आध्यात्मिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पेण येथील श्री साईबाबा मंदिर, कासार तलाव येथे सकाळी नऊ ते तीन या वेळेत रक्तदान शिबिर आणि संध्याकाळी सात ते दहा या वेळेत साईंचा भंडारा आयोजित केला आहे. तरी जास्तीत जास्त साईभक्तांनी कार्यक्रमास उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. दर गुरुवारी साईबाबा मंदिरात उद्योजक गणेश गायकर यांच्या माध्यमातून साई भंडारा होतो. दरवर्षी साईसेवक पदयात्रा पालखी सोहळ्यासाठी सहकार्य करणाऱ्या असंख्य साईभक्तांचे आम्ही ऋणी असल्याचे संस्थेचे अध्यक्ष गणेश जांभळे यांनी बोलताना सांगितले.
साई सेवक आध्यात्मिक सामाजिक संस्थेच्या मार्फत आज आपण गेली नऊ वर्ष साई सेवकांची साईंची पालखी पेण ते शिर्डी हा प्रवास करत असतो. या पालखी सोहळ्यामध्ये जवळपास दोनशे पदयात्री हे सहभागी झालेले आहेत. आज आपण पेण साई मंदिरात हे प्रस्थान करत आहोत. आज रात्रीचं वस्ती खोपोली इथे आहे आणि दहा तारखेला बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये आपण प्रस्थान होणार आहे. या पालखी सोहळ्यासाठी आमचे गणेशदादा गायकर जे साई भंडारा करत असतात दर गुरुवारी, त्यांच्या माध्यमातून टी शर्ट देण्यात आलेले आहेत. तसेच असंख्य साई भक्तांच्या कृपेने म्हणजे साई भक्तांचा सहभाग या पालखी सोहळ्यासाठी लागतो आणि त्यांच्या माध्यमातून हा पालखी सोहळा संपन्न होत असतो. हे सर्व साई सेवक, साई भक्त साई मंदिरामध्ये येऊन आम्हाला जे सहकार्य करतात त्यांना आम्ही धन्यवाद देतो आणि आमचा साई सेवकांचा साई पालखी सोहळा बाबांच्या आशीर्वादाने व्यवस्थित पार पडावा या आम्ही साईचरणी प्रार्थना करतो. ओम साईराम.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.